माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. झाल्याने तिन्ही सांजा लावी ते मी दिवा, आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा, आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा. झाल्या तिन्ही सांजा लावी ते मी दिवा, आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा. तिन्ही सांजेला नकोही किरकिर, तिन्ही सांजेला नकोही किरकिर, शांत असावे सर्वे घरदार, शांत असावे सारे घरदार. याच वेळेला लक्ष्मीचा येवा, याच वेळेला लक्ष्मीचा येवा, आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा, आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा. झाल्या तिन्ही सांजा लाविते मी देवा, आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा, आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा. तिन्ही सांजेला ग देवाजवळ जा यावे, तिन्ही सांजेला देवाजवळ यावे, मुक्त कंठाने हरिगुण गावे, मुक्त कंठाने हरिगुण गावे. आनंद होईल म मग त्या देवाला, आनंद होईल मग त्या देवाला, आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा, आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा. झाल्या तिन्ही सांजा लावी ते मी दिवा, आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा, आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा. तिन्ही सांजेला नरसिंह प्रगटला, तिन्ही सांजेला नरसिंह प्रगटला, हिरण्यकश्यपीचा वध त्याने केला, हिरण्यकश्यपीचा वध त्याने केला. प्रल्हाद बाळाला रक्षिले माधवा, आशीर्वाद तुम्ही द्याव मला देवा, आशीर्वाद तुम्ही द्यावो मला देवा. झाल्या तिन्ही सांजा लावी ते मी देवा, आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा. देवा लावूनी हात तुम्ही जोडा, देवा लावूनी हात तुम्ही जोडा, अखंड राहो माझा सौभाग्याचा जोडा, अस अखंड राहो माझा सौभाग्याचा जोडा. आशीर्वाद द्यावो मला तुम्ही देवा, झाल्या तिन्ही सांजा लावी ते मी दिवा, आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा.
आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा. दिव्याच्या ज्योतीने ओवाळीते तुला, अखेरची जागा चरणी तुझ्या रे द्यावा. अखेरची जागा तुम्ही चरणाजवळ द्यावा. एवढी मागणी ऐकून तुम्ही घ्यावा देवा. एवढी मागणी ऐकून तुम्ही घ्या देवा. आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा. आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा. झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा. आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा. आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा. आशीर्वाद तुमचा द्यावो मला देवा. विठ्ठल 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 विठ्ठल.